चार जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराज chatrapati shivaji maharaj झाले. हा भारताच्या इतिहासातील एक सोनेरी क्षण होता. हजारो लोक त्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. पण असा एक व्यक्ती होता, त्याने मात्र राज्याभिषेकाचा सर्व प्रसंग त्याच्या डायरीत नमूद करून ठेवला आहे आणि तो व्यक्ती म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीचा उपराज्यपाल हेनरी ऑक्सिडन. हा हेनरी ऑक्सिडन रायगडावर एक आठवडा होता, त्यामुळे त्याने राज्याभिषेक हा खूप जवळून पाहिला आहे. आणि तो काय राज्याभिषेकाच्या कार्यक्रमासाठी आला नव्हता. त्याला मुंबईकर इंग्रज आणि शिवाजी महाराज यांच्यामधील राजकीय आणि व्यापारी वाटाघाटी करण्यासाठी शिवाजी महाराजांची मान्यता घ्यायची होती. हेनरी ऑक्सिडन लिहितो की सोळा मेला नौका घेतली आणि चौल नदीवरून एका गावात गेलो, जे चौलेपासून सहा मैल दूर होते. तिथे दुसऱ्या दिवशीपर्यंत थांबलो. सतरा मेला सकाळी सहाच्या सुमारास निघालो आणि सूर्यास्ताच्या सुमारास निशामपूरपासून सहा मैल अंतरावर असलेल्या एका गावात आमचा तंबू ठोकला. अठरा मेला तेथून पहाटे चारच्या सुमारास आणि सूर्योदयाच्या सुमारास आम्ही निसमपूरला आलो आणि घड्याळात नऊ वाजता गंगावली येथे पोहोचलो. एका आल्हाददायक ओढ्याच्या काठावर वसलेले गाव, जिथून एक सुंदर दिवस रायरीच्या किल्ल्याजवळच्या वाड्याजवळ जाऊ शकतो. एकोणीस मेला रायरीकडे निघालो आणि घड्याळाचे नऊ वाजले. रायरी टेकडीच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावात आलो, जिथे आम्हाला समजले की शिवाजी महाराज भवानी देवीच्या दर्शनासाठी प्रतापगडावर गेले आहेत. शिवाजी महाराज परत येईपर्यंत आम्हाला रायगडावर जाण्यास नाकारण्यात आले. तोपर्यंत आम्ही पाचाडमध्येच तंबू ठोकून राहिलो. बावीस मेला टेकडीवर चढून वाड्यात जाण्याचे आदेश मिळाले. राजाने आम्हाला तेथे एक घर देण्याचे आदेश दिले, जे आम्ही तेथे जाऊन राहिलो. दुपारी तीनच्या सुमारास पाचाड सोडून आम्ही सूर्यास्ताच्या सुमारास त्या मजबूत डोंगराच्या माथ्यावर जाऊन पोहोचलो, जे निसर्गाच्या कलेपेक्षा अधिक मजबूत आहे, अतिशय अवघड आहे आणि त्याच्याकडे एक दोन अरुंद दरवाजांना संरक्षित सैन्य आहेत आणि उंच भिंतीने मजबूत आहे आणि त्यावर बुरुज आहेत. पर्वताचा इतर सर्व भाग हा सरळ रेषेचा भाग आहे, जेणेकरून गडावर कब्जा मिळवणे अतिशय अवघड आहे. पर्वतावर अनेक भक्कम इमारती आहेत, जसे की राजे, न्यायालय आणि राजमंत्र्यांसाठी घरे आहेत. त्यांची संख्या सुमारे तीनशे आहे. तिची लांबी सुमारे एकवीस मैल आणि रुंदी एक मैल आहे. परंतु आल्हाददायक झाडे किंवा त्यावर कोणत्याही प्रकारचे धान्य उगवत नाही. आमचे घर राजाच्या पॅलेसपासून सुमारे एक मैल अंतरावर होते, ज्यामध्ये आम्ही काही कमी सामग्रीसह निवृत्त झालो. सव्वीस मे रोजी हेनरी लिहितो, राजा नारंगी पंडित यांच्या विनवणीने राज्याभिषेक, विवाह आणि सी ए म्हणून इतर मोठ्या कार्यात व्यस्त असतानाही आम्हाला प्रेक्षक दिले.
मी त्याला आणि त्याचा मुलगा संभाजी राजा यांना अध्यक्ष आणि कौन्सिलने त्यांच्यासाठी नियुक्त केलेल्या तपशिलांसह सादर केले, जे त्यांनी अतिशय दयाळूपणे घेतले. आणि राजाने आम्हाला आश्वासन दिले की आम्ही आता त्यांच्याकडून वाईटाची भीती न बाळगता सर्व राज्यांमध्ये सुरक्षितपणे व्यापार करू शकतो. त्यासाठी शांतता संपन्न झाली. मी उत्तर दिले की हा आमचा हेतू आहे आणि त्या परिणामासाठी अध्यक्ष आणि सी ए हिंदुस्थान, पर्शिया आणि सी ए या देशांमध्ये उपभोगलेल्या काही लेख आणि स्वाक्षरी केलेले विशेषाधिकार मिळवण्यासाठी मला त्यांच्या कोर्टात पाठवले होते, जेथे भुंगा व्यापार केला. त्याने उत्तर दिले की चांगले आहे आणि ते म्हणाले, आम्ही राज्याभिषेक होईपर्यंत कोणत्याही प्रकारचे व्यापार करणार नाही. तीस मे या दिवशी आमचे भाषातज्ज्ञ नारायण यांना नारंगी पंडित यांच्याकडे पाठवले आणि त्यांनी आमचा लेख आणि सीएवर स्वाक्षरी करून आमच्या व्यवसायात काही व्यवहार केले याची चौकशी केली. ज्याने उत्तर दिले की राजाने सर्व प्रकरणाकडे आपले कान रोखले आणि त्यांचा राज्याभिषेक संपेपर्यंत त्यांच्यात मतभेद केले. त्या दिवसाच्या विरुद्ध गोष्टी तयार करण्यासाठी आपल्या ब्राह्मणींबरोबर व्यस्तपणे काम केले गेले. राज्याभिषेक आता जवळ आला आहे आणि म्हणून संयम बाळगला पाहिजे. तोपर्यंत राजाने हे दोन लेख सोडून आमच्या सर्व मागण्या केल्या आहेत असे जाहीर केले. पाच जून रोजी नारायण पंडित यांनी मला निरोप पाठवला की उद्या सकाळी सात आठच्या सुमारास राजा सिंहासनावर आरूढ व्हायचा आहे आणि मी त्यामध्ये त्यांचे अभिनंदन करायला आलो तर तो दयाळूपणे स्वीकारेल की त्याला काही लोकांसह सादर करणे आवश्यक आहे. छोटी गोष्ट राजकुमारांसमोर रिकाम्या हाताने हजर राहण्याची या ईस्टर्न भागाची प्रथा नाही. मी त्याला उत्तर पाठवले की त्यांच्या सल्ल्यानुसार मी विहित वेळेवर राजाची वाट पाहीन. सहा जूनला सकाळी सुमारे सात किंवा आठ वाजले असता राजा एका भव्य सिंहासनावर बसलेला आढळून आला आणि सर्व राजे अत्यंत श्रीमंत पोशाखात त्यांची वाट पाहत आहेत. त्याचा मुलगा संभाजी राजा, पेशवा मोरोपंत आणि एक महान ब्राह्मणी सिंहासनावर बसले आहेत. तिथल्या सिंहासनाच्या प्रत्येक बाजू लक्षात घेतले हे जसे की उजव्या हाताला खूप मोठे दात असलेले सोन्याचे दोन मोठे मासे होते. डाव्या हाताला अनेक घोड्यांच्या शेपट्या. एका अतिशय श्रीमंत लॉन्सच्या डोक्यावर सोन्याच्या तराजूची जोडी समान रीतीने टेकलेली. न्यायाचे प्रतीक. आणि आम्ही पॅलेसच्या गेटवर परत आलो तेव्हा प्रत्येक बाजूला दोन छोटे हत्ती आणि सोन्याचे दोन गोरे घोडे उभे होते.
ब्रिडल्सच्या आणि समृद्ध फर्निचर, ज्यामुळे आम्हाला कौतुक वाटले की त्यांनी कोणत्या मार्गाने यांना टेकडीवर आणले. रस्ता तर खूप कठीण आहे. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राज्याभिषेक सुरू राहिला. या दिवशी मंत्रोच्चार आणि संस्कारांबरोबर आंघोळ करून कुलदैवताला स्मरून राज्याभिषेकाला सुरुवात झाली. गागाभट्ट आणि इतर ब्राह्मणांना यावेळीही आभूषणे आणि वस्त्रे भेट देण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी शुभ्र वस्त्र परिधान केले होते. गळ्यात फुलांच्या माळा घातलेल्या होत्या. राज्याभिषेकाच्या वेळी राजाचा अभिषेक आणि डोक्यावर छत्र धरणे हे दोन प्रमुख विधी होते. दोन फूट लांब आणि दोन फूट रुंद अशा सोन्याने मढलेल्या मंचारावर chatrapati shivaji maharaj बसले. शेजारी उपरण्याला साडीचे टोक बांधलेले सोयराबाई दुसऱ्या मंचावर, तर बालसंभाजीराजे थोडेसे मागे बसले होते. अष्टप्रधानातील आठ प्रधान गंगेसारख्या विविध नद्यांतून आणलेले पाण्याचे जलकुंभ घेऊन उभे होते. त्यातून ते जलकुंभांनी छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर अभिषेक केला. सोळा सुवासिनी मंचावरती ओवाळून त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल रंगाचे वस्त्र परिधान केले. जडजवाहीर अलंकार परिधान केले. गळ्यात फुलांचे हार घातले. एक राजा मुकुट घातला आणि आपल्या ढाल, तलवार आणि धनुष्यबाणाची पूजा केली. मुहूर्ताच्या वेळी राजसिंहासनाच्या दालनात प्रवेश केला. बारा जून या दिवशी उर्वरित राज्यमंत्र्यांनी लेखांवर स्वाक्षरी केली आणि मी त्यांना नारंगी पंडितांच्या घरी स्वीकारायला गेलो, जिथे त्यांनी मला पोहोचविले. त्यांनी आमच्या राष्ट्राबद्दल खूप दयाळूपणा व्यक्त केला आणि आमच्या व्यवसायावर वाटाघाटी करण्याचे वचन दिले. तेरा जून रोजी रायरी किल्ल्यावरून आम्ही मुंबईकडे निघालो.